जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली शहरातील महिला महाविद्यालयातून. महिला महाविद्यालयात आत्मविश्वास हा स्वगुरू या संदेशासह शिक्षक दिन साजरा. गडचिरोली येथील श्री साईबाबा ग्रामीण विकास संस्था संचालित महिला महाविद्यालय शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजना व सांस्कृतिक विभागातर्फे आयोजित या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर योगेश पाटील अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासात शिक्षकांचे योगदान महत्त्वाचे आहे. सांस्कृतिक जागरूकता, संवाद कौशल्य आणि नेतृत्वगुण विद्यार्थ्यांना जबाबदार नागरिक बनवतात, असे यावेळी अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर योगेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. शिक्षक दिनाचे औचित्य साधून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर नंदाजी सातपुते, प्राध्यापक डॉक्टर अनिल चाहंदे, प्राध्यापक डॉक्टर कुंदन दुपारे यांनी प्रेरणादायी विचार मांडले. प्रयत्न करणारा चुकतो, पण चुकातून माणूस शिकतो. यामुळे चुका आणि शिका हे तत्व आत्मसात करावे, असे प्रतिपादन डॉक्टर अनिल चाहंदे यांनी केले. या कार्यक्रमामध्ये 30 विद्यार्थिनींनी शिक्षकांची भूमिका साकारून अनोखा उपक्रम राबवला. तसेच विद्यार्थिनींनी भाषणातून शिक्षक दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक व मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.